हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग याकरिता जी सर्व प्रश्नपत्रिका क्रमांक पाच घेऊन आला आहोत ती बघणार आहेत. याआधीच्या सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण चॅनलवर ऑलरेडी अपलोड केल्या आहेत, त्या आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातात? ऑप्शन आहेत थळघाट, कुंभार्ली घाट, बोरघाट की फोंडा घाट. ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग हे बोरघाटातून जातात. पुढील प्रश्न आहे, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? रायगड, चंद्रपूर, भंडारा की ठाणे? तर वारली आदिवासींचे मूळ स्थान आहे ठाणे. पुढील प्रश्न, राजमाता जिजाबाईंचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत वर्धा, अकोला, बुलढाणा की अमरावती. तर लक्षात घ्या, राजमाता जिजाबाईंचे जन्मस्थळ सिंदखेड राजा हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? ऑप्शन आहेत गाळाची, रेगूर, तांबडी मृदा की काळी मृदा. तर कोकण किनारपट्टीवर तांबडी मृदा आढळते. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. ऑप्शन आहेत कोयना, एकलहरे, जायकवाडी की तारापूर. तर लक्षात घ्या, एकलहरे हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग की पुणे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. आणि महाराष्ट्राचा अति दक्षिणेकडील जिल्हा विचारला तर त्याचं देखील उत्तर सिंधुदुर्ग येईल. सिंधुदुर्ग हा काजू उत्पादनात अग्रेसर आहे, तर रत्नागिरी हा आंबे उत्पादनात अग्रेसर आहे. पुढील प्रश्न, ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील काय प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत आंबे, चिकू, द्राक्ष की नारळ. तर ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील चिकू हे लोकप्रिय आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील हातमाग मालेगाव, भिवंडी व डॅडॅश येथे एकवटलेले आहेत. तर लक्षात घ्या, हातमाग जे आहे ते मालेगाव, भिवंडी आणि इचलकरंजी या ठिकाणी एकवटलेलं आहे. पुढील प्रश्न, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? तर विल्सन हा जो बंधारा आहे तो प्रवरा नदीवर आहे. पुढील प्रश्न, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? अगदी सोपा प्रश्न आहे. तर कोयना धरण हे महाराष्ट्र राज्यात आहे.
पुढील प्रश्न, महाराष्ट्र कशाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे? ऑप्शन आहेत गहू, कापूस, बाजरी की ज्वारी. तर महाराष्ट्रात ज्वारीचं हे जे उत्पादन आहे ते मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पुढील प्रश्न, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? तर गोदावरीवरील जायकवाडी धरण हे पैठण या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? कोयना, गंगापूर, पानशेत की खडकवासला? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या परीक्षेत हा प्रश्न ऑलरेडी विचारला आहे. तर महाराष्ट्रातील पहिले मातीचं धरण आहे गंगापूर धरण. पुढील प्रश्न, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रास जाऊन मिळतो? तर लक्षात घ्या, नर्मदा आणि तापी हा ज्या नद्या आहेत तर त्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत, तर ह्या नद्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. पुढील प्रश्न, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहेत औरंगाबाद, नांदेड की लातूर. तर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय नांदेड या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? ऑप्शन आहे समुद्राचे पाणी, कालवे, नद्या आणि विहिरी. तर हा प्रश्न प्रत्येकालाच यायला पाहिजे, जलसिंचन याचं साधन कोणतं नाही? तर हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, अगदी सोपा प्रश्न आहे, आपण खाली कमेंट करायचं आहे. बघूयात किती विद्यार्थी एंगेज आहे व्हिडिओ बघण्यामध्ये. तर खाली या प्रश्नाचं उत्तर लगेच कमेंट करून द्या. पुढील प्रश्न, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे सिंह, काळवीट, वाघ की हत्ती. तर मेळघाट हे जे अभयारण्य आहे ते वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? तर महाराष्ट्रात विदर्भ या ठिकाणी समृद्ध खनिज साठे आहेत. पुढील प्रश्न, तेंदू पानाचा उपयोग कशासाठी करतात? तर तेंदू पानाचा उपयोग हा विडी कारखान्यात केला जातो. पुढील प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लक्षात घ्या, हे जे लोणार सरोवर आहे ते बुलढाणा जिल्ह्यात आहे. अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता प्रश्नसंच पाहिजे असेल आणि टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न भेटतील दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा दहा मॉक टेस्ट आहेत, शंभर प्रश्नांच्या दहा टेस्ट तुम्हाला देतोय, त्यासोबत ॲन्सर की देतोय, त्यासोबत ॲन्सर टिक करण्याकरता तुम्हाला ओ एम आर शीट देखील प्रोव्हाइड करतोय. प्रिंट काढून ह्या दहा टेस्ट तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यासोबत सामान्य चार हजार सातशे प्रश्न, एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका ॲडिशनल देतोय. चालू घडामोडी आहेत, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड. हे जर पी डी एफ फाईल जर घेतला तर व्हॅलिडिटी एक वर्षाची असेल. कोणत्याही बाकी एक्झामकरिता तुम्ही हे मटेरियल यूज करू शकता. अठरा हजार पाचशे प्रश्न आहेत, दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये परचेस करू शकता. याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. पेमेंट करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही या क्रमांकावर व्हॉट्सअप देखील करू शकता. तर आता लक्षात घ्या, सेम मटेरियल सोबत जर तुम्हाला प्रत्येक टॉपिक वाईज ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल, फुल लेंथ ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. आपलं जे ऑफिशियल ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator, play स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक, कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय होईल की तुम्ही जेव्हा टेस्ट अटेम्प्ट करताय तेव्हा टायमर असेल, त्या टायमात तुम्हाला टेस्ट अटेम्प्ट करायची. टेस्ट अटेम्प्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक कळेल, त्यानंतर योग्य उत्तर कळेल. यामुळे तुमचा मॉक सराव होण्याकरता तुम्हाला अगदी मदत होईल. याची देखील व्हॅलिडिटी एक वर्षांची आहे. तर हा कोर्स परचेस करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समधून दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तसेच लक्षात घ्या, हा या कोर्सची प्राईस पाचशे रुपये, परंतु एक्झाम पंचवीस हा जर कोड तुम्ही त्या ठिकाणी यूज केला, कुपन कोड, तर शंभर रुपये तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. तर लगेचच हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर हे मटेरियल तुम्हाला परचेस करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊने खालीलपैकी कोणती शहरे जोडली गेली आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पुणे आणि सोलापूर शहरे जोडली आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेने वेढले आहे? तर योग्य उत्तर आहे दादरा नगर हवेली. पुढील प्रश्न, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? तर भीमा नदीवर उजनी धरण बांधले आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र कोठे स्थापन झाले आहे? तर महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र हे पाडेगाव या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण कोणतं? ऑप्शन आहेत महाबळेश्वर, माथेरान, पाचगणी की चिखलदरा. तर लक्षात घ्या, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण आहे चिखलदरा. पुढील प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? तर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय हे नाशिक या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कुठल्या आदिवासी जमाती महाराष्ट्रात आढळतात? तर लक्षात घ्या, भिल्ल, गोंड, कोलाम आणि कातकरी या ज्या आदिवासी जमाती आहेत ते महाराष्ट्रात आढळतात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासींचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे? राज्यात नाही, जिल्हा पाहिजे. तर लक्षात घ्या, नंदुरबार हा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी आदिवासींचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे.
पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सरासरी पर्जन्यमान किती? तर महाराष्ट्रातील सरासरी पर्जन्यमान पर्जन्यमान आहे बाराशे मिमी इतकं. पुढील प्रश्न, कोणत्या नदीस चंद्रभागा या नावानेही ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भीमा नदी. पुढील प्रश्न, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक लगेचच करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली कमेंटमध्ये thank you देखील म्हणू शकता. लक्षात घ्या, ही छोटीशी ही ॲक्टिव्हिटी आहे, परंतु ही ॲक्टिव्हिटी आम्हालाही मोटिवेट करते, आम्हालाही प्रोत्साहन देते की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लाईक करा, तसेच शक्य असेल तर खाली thank you देखील कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, कृष्णा कोयना नद्यांच्या संगमाचे ठिकाण कोठे आहे? तर ते आहे कराड या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील गुळाच्या बाजारपेठेचे मुख्य केंद्र कोठे आहे? तर ते आहे कोल्हापूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याचा कारखाना उद्योग कोठे चालतो? तर तो चालतो सावंतवाडी या ठिकाणी. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर तो आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के इतका. पुढील प्रश्न, खालीलपैकी सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? तर तो पडतो कोकण या ठिकाणी. पुढील प्रश्न, सह्याद्रीच्या पूर्वेस असलेला व पर्जन्य छायेच्या प्रदेशात मोडणारा जिल्हा कोणता? तर तो आहे अहमदनगर. पुढील प्रश्न, कोणती जमीन कसण्यासाठी कठीण असते? तर ती जमीन आहे वालुकामय. पुढील प्रश्न, गोदावरी नदी कशी वाहते? तर नर्मदा, तापी या नद्या सोडून बाकी मॅक्झिमम ज्या नद्या आहेत त्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती रेल्वे गोंदिया ते कोल्हापूर दरम्यान धावते? तर ती आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या स्वाभाविक विभागातून वाहणाऱ्या नद्या तुलनात्मकदृष्ट्या कमी लांबीच्या असतात? तर याचं लक्षात घ्या, कोकणातील नद्या ह्या ज्या आहेत त्या कमी लांबीच्या असतात, परंतु त्यांची जी खोली आहे ती अधिक असते. बाकी ठिकाणच्या ज्या नद्या असतात त्या जास्त वाहतात, परंतु त्यांची जी खोली असते ती काय असते? कमी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघितले आहेत. तसेच लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थी मित्रांना प्रश्नसंच पाहिजे असेल अठरा हजार पाचशेचा तो परचेस करू शकता. प्राईस आहे फक्त two forty nine. Application through देखील परचेस करू शकता. व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे. बाकी परीक्षेसाठी देखील हे मटेरियल तुम्ही यूज करू शकता.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मी याआधी सांगितलं तसं व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. व्हिडिओचं टार्गेट आहे फाईव्ह हंड्रेड प्लस लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका. आपले जेवढेही व्हॉट्सॲप टेलिग्राम ग्रुप असेल त्यावर शेअर करा, स्टेटसला देखील टाकू शकता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं फ्री कंटेंट पोहोचण्याचा आपला मानस आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला भेटेल आणि दररोज सकाळी नऊ वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघायचा आहे. Thank you.